आता इथनं ट्रेक स्टार्ट होत आहे आणि आपण बघू शकता सुरुवातीपासूनच इथनं पायऱ्या सुरू होत आहे. तर आता मी या ठिकाणी बाईक पार्क केलेली आहे आणि पार्किंगचे वीस रुपये चार्जेस दिलेले आहे. तसं आता सकाळची वेळ असल्यामुळे या ठिकाणी जास्त काही गर्दी नाही, त्यामुळे आपण फटाफट वरती जाऊया आणि किल्ला आणि लेणी दोन्ही एक्सप्लोअर करूया. ॲक्च्युली आपण मागे बघत असाल हा टंकाई आणि हा अंकाई. खरं तर अंकाई किल्लाच आहे, पण याला दोन नावं आहे, म्हणजे दोन वेगवेगळे बुरुज आहेत आपण बघू शकता. आणि इथं वरती गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला जैन लेणी लागणार आहे, ज्याला अंकाई लेणी म्हणतात. वरती एकूण तेरा लेण्या आहेत आणि अतिशय पुरातन लेण्या आहे. साधारण दहाव्या ते तेराव्या शतकातल्या या लेण्या असू शकतात असं म्हटलं जातं. तर मंडळी ट्रेक स्टार्ट केलेला आहे आणि आपण बघू शकता अतिशय सुंदर असा रस्ता आहे आणि इथलं जे प्रशासन आहे खरंच त्यांनी या किल्ल्याची खूप चांगली काळजी घेतलेली आहे. आपण बघू.